नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी. तर आता लाडकी बहीण योजनेच्या जे काही जानेवारी महिन्याची जे काही तारीख इथं फिक्स झालेली आहेत, तर कोणत्या तारखेला जे काही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही सहावा त्याचप्रमाणे हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, जो काही डिसेंबरचा हप्ता आहे. तर आता सातवा हप्ता जे काही जानेवारीचा हप्ता आहे ते लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये ज्या बँक पासबुकला तुमचं डीबीटी लिंक आहे तर अशामध्ये या लाडकी बहीण योजनेचा जे काही पैसे आहेत ते दीड हजार रुपये जे काही या तारखेला जमा होणार आहेत, ते ते कोणती तारीख आहे ते सुद्धा पाहणार आहेत. तर ज्या महिलांनी चुकीची माहिती भरून फॉर्म भरलेले आहेत व बरेच जणांचे फॉर्म इथं पेंडिंगमध्ये पडलेले आहेत व बरेच जणांचे फॉर्म इथं एडिटसाठी आलेले आहेत. तर ज्यांचे फॉर्म एडिटसाठी आलेले आहेत तर अशा सर्व महिलांनी फॉर्म तुमचा लवकरात लवकर एडिट करून घ्यायचा आहे. तर ज्यांनी ॲप्लिकेशनच्या माध्यमातून त्यानंतर भरपूर महिलांचे कमेंट्स आले होते की नवीन फॉर्म कधी सुरू होतील, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ, त्यानंतर कोणते डॉक्युमेंट्स लागतील, अर्ज कुठे करायचा आहे याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता जे काही पैसे याचे जे काही जमा होणार आहेत तर येत्या सतरा तारखेला जे काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जे काही सतरा तारखेला जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे तर अशाच महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर आता अर्जाची छाननी इथं होणार आहे का, तर अर्जाची जे काही छाननी इथं होणार आहेत तर अर्ज जे आता सर्वांचे चेक केले जाणार आहेत. ज्यांची माहिती चुकीची आढळली तर अशांचे जे काही हप्ते आहे तिथं बंद होणार आहेत. तरीसुद्धा तुम्ही जर चुकीची माहिती भरलेली असेल किंवा तुमचा जो काही फॉर्म आहे ती एडिटसाठी जर आलेला असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करून घ्यायचा आहे. तरी त्या सतरा तारखेला सतरा जानेवारीला तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये आहे जे की तुमच्या डीबीटी खात्यामध्ये जमा होईल. जे या बँक पासबुकला तुमचं डीबीटी लिंक आहे तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तरी जर याबद्दल जर अधिक माहिती पाहिजे असेल, जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.